Malvan राजकोट किल्ल्यावर नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आणि परिसराची पाहणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी केली. सिंधुदुर्ग जिल्हा तसेच मालवण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे चबुतऱ्याच्या बाजूने भरलेला मातीचा भराव काही प्रमाणात खचला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि चबुतरा सुस्थितीत आहे. पुतळा किंवा चबुतर कोणताही परिणाम झालेला नाही, असे मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पुतळा पुढील शंभर वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना I I T Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा तिजोरीला की पुढील शंभर वर्ष नक्की टिकेल, त्याला काही होणार नाही. सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. जे पूर्वी जे काही पेविंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथे सेटलमेंट थोडी झालेली आहे, त्या पलीकडे काही झालं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस दोन तीन दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपास. या हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागवू आणि त्याच्यावर जी काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात. मी आता पाहणी केलेली आहे, आदेश दिलेला नाही. पाहणीनंतर मी देईल आता. नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये, हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी मान माती खचते आसपास, एवढंच आहे, त्याच्यामध्ये विशेष काही नाही. धन्यवाद.
खचलेला भाग तत्काळ दुरुस्त करण्यात येत असल्याची माहिती सावंतवाडी सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली आहे. यावेळी अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, अजित पाटील, मेराम सुतार आर्ट क्रिएशनचे प्रतिनिधी त्रिविक्रम प्रभुगावकर आदी उपस्थित होते. पंकज मडे, janshakti, Malvan.